झाली. अरे, एका साध्याशा हॉटेलमध्ये काम करणारा आमचा पैठणकर, त्याला या खामगावचे गावगुंड, मनुवादी मानसिकता असलेले धर्मांध जातीवादी गुंड त्याला उचलतात आणि त्याला विचारतात, काय रे, तू गायचोर आहे? त्याला बोलतात, तू कोण आहे, हिंदू आहे का मुसलमान आहे? तो बोलतो, बाबा मी हिंदू नाही, हिंदू नाही आणि मी मुसलमान नाही, मी बौद्ध आहे. तरी देखील त्याला मारहाण केली जाते, त्याचे कपडे काढले जातात, त्याला नग्न केलं जातं आणि बघितलं जातं तो हिंदू आहे का मुसलमान आहे. तो बौद्ध होता म्हणून त्याला मारहाण करून आपण सोडून दिलं. आणि जर तो मुसलमान असता का तो, का तुम्ही त्याला मारून टाकलं असता? तुम्हाला कोणी अधिकार दिला या गायीसाठी? अरे, गायी जनावरांना वाचवण्यासाठी तुम्ही माणसासारख्या माणसांना मारताय, त्यांची कतली करताय. पहलगाममध्ये देखील ज्या पद्धतीने हिंदू बांधवांना नग्न करून बघण्यात आलं, हा हिंदू आहे का मुसलमान आहे, मग त्यांच्यावर बेछूट बेछूट गोळीबार करून त्याला मारहाण करण्यात आली. त्याचा देखील आम्ही जाहीर निषेध केला आणि तुमच्या या, या खामगावच्या घटनेचा देखील आम्ही जाहीर निषेध करतो. जर पहलगाम मधील हल्ला करणारे हे आतंकवादी असतील तर मग ह्या खामगावमध्ये ज्यांनी माझ्या बौद्ध बांधवाला मारहाण केली ते देखील आतंकवादी आहेत. अरे, या महाराष्ट्रात चाललं काय? या महाराष्ट्रामध्ये धर्मांध शक्ती एवढ्या माजल्यात. या महाराष्ट्राचा एक मंत्री नितेश राणे, एक आमदार गोपीचंद पडळकर सातत्यानं धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम करत आहे. आपण ठरवलेलं काय? काय ठरवलं आपण? अरे, सत्ता तुम्हाला भेटलेली, त्या सत्तेचा उपयोग समाजाच्या भल्यासाठी, विकासासाठी करा. तुमचा अजेंडा हा तुम्ही जर अंमलात आणण्याचा प्रयत्न केला तर मी या ठिकाणी जाहीर आवाहन करतो, जे जे लोक या सरकारला समर्थन करत असतील, मग ते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा मग अजितदादा पवार असतील, यांनी देखील या गोष्टीची गंभीर दखल घ्यावी. कारण भारतीय जनता पार्टी जर आपल्या पाठिंब्यावरती या महाराष्ट्रामध्ये अराजकता माजवत असेल आणि जर का या ठिकाणी धर्मांध शक्तींना वाढवण्याचं काम करत असेल तर मग भीमराज सेना पक्ष, भीमराज सेना ही आपल्या सोबत कदापि राहणार नाही. आम्ही वारंवार आपल्याला सांगतो की आपण या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या नावाने मत मागून या ठिकाणी सत्तेवर आलेले आहात. जर तुम्हाला सत्तेवर येऊन असाच उन्माद करायचा होता तो वोट मागत असताना आपण गोळवलकरच्या नावाने वोट मागायला पाहिजे होतं. आपण सांगायचं होतं की तुमचा अजेंडा आहे की इथं आल्यानंतर तुम्ही धार्मिक दंगली घडवणार आहात. अशा प्रकारचं काम जे करत आहे सरकार अत्यंत निंदनीय आहे.